shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 13 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजार दूर करण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा असते, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढते. दरवर्षी होळीचे दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते. यावर्षी होळीचे दहन हे 13 मार्चला म्हणजेच उद्या गुरुवारी केले जाणार आहे. असे म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी जी सकारात्मकता असते तर ती आपल्या आयुष्यात यावी यासाठी आपण होळीच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहे तर ते देखील करत असतो. तसेच पौर्णिमा तिथीला स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. पौर्णिमा तिथीला अनेक जण पवित्र गंगेवरती तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्याने आयुष्यातील अनेक संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. परंतु सर्वांनाच या होळीच्या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरी तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, संकट, करणी बाधा, विघ्न हे नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू ही आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, होळीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की होळीच्या दिवशी सकाळी जास्त वेळ झोपून राहू नये, सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे आणि म्हणून आपल्याला उद्या हे स्नान देखील सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण या वेळेला ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. कारण या वेळेला सर्व देवी देवता देखील स्नान करत असतात आणि जेव्हा आपण त्याच वेळेमध्ये स्नान करतो तेव्हा त्या स्नानाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होत असते.
परंतु जर तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान करणं शक्य झालं नाही तर तुम्ही नेहमीच्या वेळेला जेव्हा पण स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. बऱ्याच वेळा असं होतं पहा की आपण एखादी सेवा किंवा एखादा उपाय हा खूप मनापासून करत असतो आणि आपण कितीही मनापासून तो उपाय किंवा सेवा केली तरीही त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. किंवा आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी 100% आपण ते काम आपलं पूर्ण करण्यासाठी देत असतो, परंतु तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरीही कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. तर अशा वेळी जर आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल, कोणी आपल्याला दोष लावलेले असेल, काही करणी बाधा केलेली असेल, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतात. आणि म्हणून बऱ्याच वेळा आपण अनेक उपाय करतो, परंतु त्या उपायांचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही. कोणतीच गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. आणि म्हणून विशेष तिथीवरती स्नानाला खूप महत्त्व दिले जाते. जेव्हा आपण हे स्नान करतो तेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष हे संपूर्णपणे निघून जातात आणि आपल्या मनासारख्या गोष्टी घडायला सुरुवात होते. आपलं शरीर जे आहे तर ते एक पवित्र होत असते. आणि होळी हा जो सण आहे तर हा चांगल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी दूर करून चांगल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी आपल्याला हे जे स्नान आहे तर हे उद्या करायचं आहे. ही जी वस्तू आहे तर ही आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे स्नान करण्यासाठी थंड पाणी घ्या, नसेल शक्य तुम्ही कोमट पाणी घेतले किंवा गरम पाणी घेतले तरीसुद्धा चालेल, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी थंड पाणी घेण्याचा प्रयत्न करा. यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे एक पिंपळाचं पान. आता हे पिंपळाचं पान तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवलं तरीही चालेल किंवा या होळीच्या दिवशी तुम्ही सकाळी जाऊन आणलं तरीसुद्धा चालेल. या होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी पौर्णिमासुद्धा असते आणि पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते. या पिंपळाच्या पानामध्ये साक्षात या दिवशी माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पिंपळाचं पान टाकलं तर साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणून तुम्हाला एक पिंपळाचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. एक चिमूटभर तुम्हाला मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे.
आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला डोक्यावरून हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. स्वच्छ अंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध बनवायचा आहे. यानंतर हे जल आणि हा गंध घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला 2 अगरबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत. 2 अगरबत्ती त्या झाडाखाली तुम्हाला लावायच्या आहेत. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर जो आपण कुंकवाचा गंध तयार केला होता तर तो गंध तुम्हाला घ्यायचा आहे. पिंपळाच्या झाडाची एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाच्या पानावरती तुमची इच्छा लिहून यायची आहे. तुम्हाला पान तोडण्याची गरज नाही, फक्त तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला पानावरती लिहून यायची आहे. जसे की धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, मुलांची प्रगती किंवा तुमची इतर कुठली एखादी इच्छा असेल, घर घेण्याबद्दल, गाडी घेण्याबद्दल, जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हे स्नान करायचं आहे आणि हा एक उपाय देखील तुम्हाला उद्या करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं कोणीही हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.